की जय, हनुमान महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, गोपाळ बाबा महाराज की.
की जय, आज की जय, ते ब्रह्म एकनाथ महाराज की जय, महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. रावणाचे सभ्यांतन लभिया सीता सुतीची अमात, तिने सुखी हनुमंत चिंताग्रस्त दृढ झाला हो.
हनुमंतराय सीतामाईचा शोध करण्याकरता रावणाच्या सभेमध्ये गेले आणि त्याने पाहिलं, पण तिथं काही सीतेचा शोध लागला नाही. हनुमंताने विचार केला, सीतामाई काही या ठिकाणी नाही, मग आपल्याला आणखी पुढे शोध घ्यावा लागेल. हे अशा प्रकारे हनुमंताने विचार केला आणि नंतर पुढे काय करू लागले,
दृढ प्रयत्न केला भारी समस्त स्वदिली लंकापुरी, धांडोळली घरोघरी सीता सुंदरी तेथेच नाही हो.
हनुमंताने विचार केला की मी किती प्रयत्न केलाय, लंकेमध्ये किती फिरलो, प्रत्येक घराघरामध्ये गेलो, धांडोळा घेतला, पण सीता मला या ठिकाणी काही सापडली नाही.
विनोदे वाटिका अमरा श्री नद नदियाची वापिया पोखरी, राजकुमाराच्या घरोघरी सीता सुंदरी तेथेच नाही हो.
हनुमंतरायाने विचार केलेला आहे, अरे इथं मी किती शोध घेतला, दऱ्या खोऱ्या डोंगर नद्या हे सगळे शोधले आणि पुन्हा लंकेमध्ये या रावणाचे जेवढे मुलं होते त्या प्रत्येक मुलाच्या घरात जाऊन मी सीतामाईचा शोध घेतला, पण हे सीतामाई मला काही त्या ठिकाणी सापडली नाही.
प्रत्यवती लंकापुरी सीताव्रती घरोघरी, सीता घेता नाना पर्याव सीता सुंदरी तेथे नाही हो.
मी घरात घरात गेलो, अगदी लहानात लहान रूप घेतलं, कुणाच्या नजरेला सुद्धा आलो नाही का मी शोधकाम करायला आलोय म्हणून, आणि एवढ्या बारकाईनं शोध घेतला तरी पण माता हे मला त्या ठिकाणी सापडली नाही.
स्त्री पुरुषाचे शेजारी त्या स्थानाची उपरा उपरी, शोधिता कोट्यान कोटी नारी सीता सुंदरी तेथेच नाही.
त्या किती ठिकाणी मी शोधले, नाना प्रकारचे घर शोधले, नाना प्रकारच्या माड्या शोधल्या, माड्यावर जाऊन त्या ठिकाणी असताना शोध घेतला, पण हे मातोश्री मला काही त्या ठिकाणी सापडली नाही.
रावणाचे सभे माझारी दुराची गांजिल्या नाना परी, शुद्ध लभ्याची निरंतरी लंके माझारीच नाही सीता.
पुन्हा हनुमंताने विचार केला, रावणाच्या घरा वाड्यामध्ये गेलो, त्याच्या मोठ्या मोठ्या घरा शोधले, त्याचे जे मुख्य मुख्य लोक आहेत त्यांच्या घरा शोधले, पण ही सीतामाय मला काही त्या ठिकाणी सापडली नाही.
म्यात वापुले निज बुंदी जानकी शोधिली राणा विधी विधाता पावाने दिया सीती लंके मध्ये नाहीच सीताओ.
हनुमंताने विचार केला, म्या माझ्या बुद्धीप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी जायचंय ते त्या ठिकाणी मी गेलो आणि सीतामाईचा शोध लागला नाही. शोधलं, पण माझ्या मनात असं वाटतंय की ब्रह्मदेवाला तुम्हाला सीतामाईचा शोध लागू द्यायचा नाही का काय पुन्हा आठवूया. मग हे असं का घडायला लागले, हे असं का व्हायला लागले, अशा प्रकारचा हनुमंतानं त्या ठिकाणी विचार केला.
मग स्वदिता गुप्त गती लंके माझारी लक्षिता याती चारी अंगुळ्या नुऱ्याची अतिरीती सीता सती त्याची नाही हो.
हनुमंताने विचार केला, अरे या लंकेमध्ये मी चार बोट जागा सुद्धा रिकामी सोडली नाही, एवढा सीतामाईचा शोध घेतला, पण ही सीतामाई मला काही या ठिकाणी सापडली नाही, असे हनुमंत आपल्या मनामध्ये विचार करू लागले.
सुतीन लभेची सीता हनुमंतासी परमचित्ता उक्सा बुक्षिया होई पुंदाता केवी रघुनाथा मुख दावो.
हनुमंताची अवस्था काय झाली, त्या इथं म्या एवढा बारकाईनं शोध घेतला, माईचा शोध लागला नाही, काय करू? हनुमंतराय त्या ठिकाणी मोठ्या मोठ्यानं बक्सा बक्षे फुंदून फुंदून रडायला लागले. आणि जर मला इथं सीतेचा शोध लागला नाही तर मी रामाला काय सांगू, त्याला मी काय तोंड दाखवू? हे अशा प्रकारे हनुमंतराय त्या ठिकाणी दुःख करू लागले.
आणि एक उपपती पाता रावणाचे हाती देत्या गेला योगा गती सीता सतिया ते तेच नाही हो.
मग पुन्हा विचार केला हनुमंतानं, म्या माझ्या या देहाचा त्याग केला, सूक्ष्म रूप धारण केलो आणि रावणाच्या असणाऱ्या त्या मंदिरात गेलो की मला वाटलं होतं त्या ठिकाणी सीता असत, पण तिथं सुद्धा असणार मला सीतेचा शोध लागला नाही.
राम बाणाच्या धाके रावण पळता तवके सीता निष्ठोन या तवंके पडून या कुटके वऊन गेली.
हनुमंतानं पुन्हा विचार केला, रावणानं सीतामाईला खांद्यावर घेतलो आणि रामाच्या बाणाच्या बेन बेन हे जर असं इकडं पळत होता, न जाणे सीता त्याच्या खांद्यावरून पडली आणि तिचे तुकडे तुकडे झाले का काय.
काय झालं असेल मातेचं? हे हनुमंत अशा प्रकारचा विचार करू लागले.
रावण नेटता पळता द्रढया वळिता या राम कांता, कळ लागून या निमालिया सीता कैसी या माता सुधियाची लभे.
हनुमंतानं पुन्हा विचार केला, असे जर सीता खाली पडली असल, तिच्या सगळ्या शरीराला कळ लागली असल आणि तिनं देहाचा त्याग केला असल, हे असा प्रकार जर झाला असला तर ही सीता मला कशी मिळेल? हे अशा प्रकारचा विचार हनुमंतानं त्या ठिकाणी पुन्हा केला.
रावणापासून या एक सरी निष्ठून या पडली या सागरी, सीता बक्षिलिया समत समगरी कैसे परिशुद्धी चल लभे.
हनुमंतानं पुन्हा विचार केला, हे सीता रावणाच्या खांद्यावरून समुद्रात तर पडली नसावी, आणि समुद्रात जर पडली असेल तर तिथं सगळे मासे मगरी त्या पाण्यात राहणारे सगळे प्राणी यांनी जर सीता खाऊन टाकली असले तर मला काय शोध लागल? हे अशा प्रकारचा हनुमंत त्या ठिकाणी विचार करू लागला.
म्या चाळिल्या नाना युक्ती माझ्या मिथ्या मजची या प्रती संपत्तीनी या लंके प्रती या सीता सती या सगाजी दलिया.
त्याने विचार केला हनुमंतानं, माझ्या बुद्धीनं मी किती फिरलो, किती किती ठिकाणी शोध घेतला, पण या लंकेमध्ये मला आईचा शोध लागलेला नाही.
मिथ्या नव्हे संपत्ती वचन सीता लंकेस या जाणव, दुष्ट या नष्ट दुष्ट नष्ट हास रावण सीता भक्षण तेने केले हो.
त्यावेळेस पुन्हा हनुमंताने विचार केला, अरे या संपाती भक्तानं मला सांगितलं की सीता लंकेतच आहे, तर या संपातीचं भाषण खोटं नाही, सीता याच ठिकाणी आलेली, पण न जाणे या रावणानं जर ते सीताच खाऊन टाकले असले तर काय कसे मला सापडेल? हे अशा प्रकारे हनुमंतराय आपल्या मनामध्ये नाना प्रकारचे विचार करू लागले.
हर्षने मिलिया एकांत वंश नवेची जनक दुहिता, रावण रांगे बक्षलिया सीता कैसी आता सुधिया चल बेओ.
हनुमंताने विचार केला, मी एवढ्या आनंदानं हसत मुखानं इथं आलो आणि एवढा शोध घेतला, पण सीतेचा मला शोध लागलाच नाही, तर माझा इथपर्यंत येऊन उपयोग तरी काय झाला? हे हनुमंत आपल्या मनामध्ये अशा प्रकारचा खेद करू लागले.
रावण पत्न्याने नो किती सुंदर देखून या सीता सती, अवघ्याची यावर या श्रेष्ठ या सवती म्हणून समजती या खांदली.
हनुमंतरायानं दुसरा विचार केला, रावणाच्या किती बायका आहेत आणि त्या कितीतरी सुंदर आहेत, पण हे सीता तिथं गेली आणि त्याने विचार केला.
चला पुढील वाचक राजेंद्र.